आज मी तुम्हाला तांदळाची भाकरी बनवून दाखवणार आहे आणि भाकरी बनवता बनवता माझ्या अंगणवाडीबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. चला तर बघूया आमच्याकडे तांदळाची भाकरी कशी बनवतात. पहिल्यांदा मी 4 माणसांसाठी एवढं पीठ आम्हाला लागतं भाकरीसाठी, तेवढं मी पीठ परातीमध्ये घेतलं आहे आणि आत्ता मी त्याच्यावर वतोणी घेणार आहे. आमच्याकडे पाणी टाकायला वतोणी घेणं असं बोलतात. आता हे पाणी असं पूर्णपणे उकळून द्यायचं आणि उकळलेलं पाणी पिठावर ओतायचं आहे. आता तुम्ही मला तांब्या का वापरला आहे तर त्याच्यासाठी गॅस कमी लागतो म्हणून मी तांब्यातच नेहमी पाणी उकळवत असते. आता व्यवस्थित असं पीठ मिक्स करायचं आहे. आता तुम्ही फक्त बघत राहा का मी भाकरी कशी बनवते आणि मी तुम्हाला माझ्या अंगणवाडीबद्दल थोडक्यात माहिती देते. तर अंगणवाडीचा उद्देश हा आपला भारत देश पूर्णपणे कुपोषणमुक्त करणे हा आहे आणि तशीच मुलंही अगदी सदृढ करून आपली पिढी घडवणे असा अंगणवाडीचा मुख्य उद्देश आहे. म्हणूनच जास्तीत जास्त फोकस अंगणवाडीमध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांवर केला जातो आणि त्याच्यामध्ये मुलांबरोबरच इतर घटक पण येतात, ते म्हणजे किशोरी मुली आणि 18 ते 45 वयोगटातील महिला. पण अंगणवाडी सेविका ही पूर्ण गावासाठीच काम करत असते. कोणाच्या काही समस्या असतील, कोणाला काही मार्गदर्शन करायचं असेल तर ती सोडवत असते. एकूणच ती तिच्या गावाशी अशी मिळून मिसळून राहत असते. अंगणवाडी प्रत्येक खेड्यामध्ये अशी आहे, पाड्यावर सुद्धा अशी अंगणवाडी आहे की जिथे मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण दिलं जातं, मुलांच्या वजन आणि उंचीवर नियंत्रण ठेवलं जातं. समजा एखादं मूल जर कुपोषित येत असेल तर त्याच्या पालकांना मार्गदर्शन करून त्या मुलाचं वजन कसं वाढेल याकडे त्या पालकांना मार्गदर्शन केलं जातं. कारण मूल जर सदृढ असेल तरच ते शिक्षण उत्तम प्रकारे घेऊ शकतं. आणि तेच जर समजा व्यवस्थित त्याचं वजन वगैरे कमी असेल, ते जर चिडचिडे असेल तर त्याचा अभ्यासात वगैरे असं लक्ष लागत नाही किंवा इतर कार्यक्रमात खेळण्यात वगैरे रडकं असतं. मग त्याच्यासाठी त्याचा तो मूल अगदी सदृढ असणं गरजेचं आहे. उगाचच त्याचं वय वाढतं आणि वजन वगैरे असं काही वाढत नाही, तर अशी मुलं भविष्यामध्ये मग ती कमजोर बनतात. म्हणून हे सर्व शिक्षण जे आहे ना, हे पालकांना मार्गदर्शन वगैरे सर्व अंगणवाडीत मिळतं. म्हणून या अंगणवाडी अगदीच महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक गावपातळीवर अंगणवाडीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. पालकांनी मुलांकडे या वयातच लक्ष का जास्तीत जास्त दिलं पाहिजे, तर 0 ते 6 वर्ष म्हणजे 0 ते 6 हा वयोगट का घेतला आहे, कारण 0 म्हणजे अगदी गरोदर माता, ते बाळ मातेच्या गर्भामध्ये असतं आणि 9 महिन्यानंतर ते बाळ येतं. पण आम्ही 0 ते 6 ही संकल्पना का वापरले, कारण अगदी गर्भात असल्यापासून त्या बाळावर संस्कार होतात आणि हे संस्कार पूर्णपणे अंगणवाडीत तसेच तुम्ही पालक त्यांच्या घरीही होतात, पण मुख्यत्वे करून हे अंगणवाडीतच जास्तीत जास्त असे होत असतात. म्हणून प्रत्येकाने अंगणवाडीला विशेष महत्त्व दिलं पाहिजे आणि त्यांच्या मुलांना अंगणवाडीत पाठवलं पाहिजे.
0 ते 6 वयोगटच मी तुम्हाला पुन्हा पुन्हा का सांगते का, कारण या वयातच मूल जास्तीत जास्त गोष्टी शिकण्याचा अगदी कुतूहलपूर्ण असा प्रयत्न करत असतो. बारीक सारीक प्रश्न असतात ती मुलं शक्यतो याच वयात विचारतात. म्हणून आपण या वयात त्यांच्यावर जितके चांगले संस्कार करू, जितक्या त्यांना चांगल्या सवयी लावू, जितके चांगले चांगले शिक्षण देऊ, त्यांना वेगवेगळ्या गोष्टींची माहिती करून देऊ, ते त्यांच्या पुढील भविष्यासाठी अगदीच उपयुक्त असं आहे. आणि तरच ह्या जर त्या गोष्टी जर लहानपणात शिकल्या तर लवकर त्यांना त्या विसरायला होत नाही. आपल्याला पण बघा कधी कधी अगदी आपल्या लहानपणी आपण एखादी गोष्ट केली असेल त्याने आपल्याला आता ह्या वयातसुद्धा अशी आठवते. म्हणून ह्या वयात त्यांच्या मेंदूमध्ये त्या गोष्टी अगदी फिक्स बसतात. म्हणून ह्या वयाला जास्त असं महत्त्व दिलं आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा त्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ, त्यांना चांगल्या सवयी लावू, त्यांच्यातील एखादा अगदी सुप्त गुण असेल, छंद असेल, त्याला आपण प्रोत्साहन देऊ आणि सामाजिकता त्यांना शिकवू आपण, तर नक्कीच ही मुलं भविष्यामध्ये एक उत्तम व्यक्ती आणि एक उत्तम आदर्श नागरिक बनतील. आणि हा सर्व प्रयत्न एका अंगणवाडीमध्ये नक्कीच होतो असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपण जास्तीत जास्त महत्त्व हे अंगणवाडीलाच असं दिलं पाहिजे का जिथून आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. आणि सगळ्यात जास्त मोठा वाटा हा पालकांचाच असतो, कारण अंगणवाडीमध्ये मूल हे थोड्या वेळापुरते असतं, पण जास्तीत जास्त हे मूल घरीच असतं. पण कधी कधी काय होतं, घरी जरी असलं तरी मार्गदर्शन थोडेफार मिळालं तर आपण त्याच्यामध्ये अजून प्रयत्न करू आणि आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो. आणि अजून एक सांगावं असं वाटेल की अंगणवाडी ही गावात असते, त्याच्यामुळे त्या मुलांना त्या बाई अगदी ओळखीच्या असतात, त्याच्यामुळे मूल त्यांच्याशी अगदी समरस होतं. त्या बाई ज्या सांगतील ते तो बरोबर ऐकतो आणि असं त्याला घाबरायला वगैरे होत नाही, कारण गावाकडचं वातावरण हे अगदी खेळीमेळीचं असतं. त्याच्यामुळे त्याला असं शाळा म्हणजे असं त्याला अगदी काही मुलं नाही का शाळेत जायला कंटाळा करतात, तसं त्याला काही वाटत नाही. मुलं अगदी आवडीने जातात अंगणवाडीमध्ये, कारण तिथं त्यांना खेळायला भरपूर भेटतं, खायला भेटतं, असं अजून वेगवेगळ्या त्यांच्यासाठी अशा सुविधा असतात. त्याच्यामुळे ते मुलं अगदी घरच्यासाठीच तिथे शिकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे काय असतं, अगदीच त्याला ABCD लगेच आली पाहिजे असं काय नाही, पण त्याचा जो भावनिक विकास असतो तो होतो. त्याची भीती अशी शाळेत यायला नाहीशी होते. म्हणजे भविष्यात तो समजा पहिलीला जर गेला तर त्याला असं पहिल्यांदा भीती वाटत नाही पहिल्या वर्गात जायला. म्हणून ही सवय लागण्यासाठी अंगणवाडी हे एक साधन आहे. आता आपल्या भाकरी पण बऱ्यापैकी बनत आल्यात आणि अशी माझ्या तुमच्याशी गप्पा ह्या चालूच राहतील. पण माझा हाच मेन मुद्दा आहे की जेव्हा मी असं रेसिपी वगैरे बनवाल तेव्हा तुम्ही फक्त निरीक्षण करा का या भाकरी वगैरे अशा कसे बनवतात किंवा एखादा पदार्थ कसा बनवतात बाई. आणि याच्यातून थोडी थोडी अशी माहिती मी तुम्हाला अशी माझ्या चॅनलमार्फत अशी देत राहील आणि माझ्या माहितीचा तुमच्या मुलांसाठी हा उपयोग होईल. माझ्या या माहितीचा गरोदर महिलांना किंवा लहान मुलांना जर उपयोग झाला तर मला खूप समाधान वाटेल. मी या चॅनलच्या माध्यमातून मुलांना आवडणारे अगदी सोपे सोपे पदार्थही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्हाला एखादी काही माहिती हवी असेल तर मला ती कमेंटद्वारे सांगा. आता आपण बघा कशी भाकरी बनवतो. भरपूर आपल्या आता भाकरी झाली आहेत आणि मी भाकरी हाताने नाही थापत, लाटण्याने अशी लाटते, जेणेकरून पटापट माझी कामं उरकतील. ही भाकरीसाठी बनवण्यासाठी वापरलेलं पीठ हे वाटाण्याच्या तांदळाचं आहे. तुम्ही रेशनिंगचे तांदळाचं पीठही वापरू शकता. अगदी अशा मऊसूत आणि अशा छान भाकरी बनतात. बघा आता आपली भाकरी कशी बनते ती. आता ही भाकरी थोडी अशी बनत आलेली, तिला मी आता अशी पलटी करून घेते. व्यवस्थित अशी शेकून घेते पहिल्यांदा, जेणेकरून ती व्यवस्थित अशी फुगावी. गॅस आपला हा फास्टच ठेवला आहे आणि भाकरी भाजण्यासाठी मी लोखंडी तवा वापरते. आणि हा तवा पण काही एवढा काही जाड नाही आहे, अगदी पातळच आहे, कारण जाड तव्यावर भाकरी लवकर लवकर होत नाही ना, आणि मला असते घाई, म्हणून हा अगदी पातळ तवा आणि लोखंडाचा तवा आहे. असं बघा कशी भाकरी आपल्या आता चांगली टम अशी फुगते. आणि अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला. आता ही भाकरी आता मी काढली ना अशी का ही भाकरी आता मी तव्यावर टाकणार आहे. ही भाकरी तव्यावर टाकली की त्याला मी लगेच पाणी लावून घेते. कोणी कोणी असं नंतर पाणी लावतं, मी लगेच पाणी लावते आणि इकडे पिठाचा गोळा करते. दुसऱ्या भाकरीची तयारी.